I A S Pooja Khedkar प्रकरणात रोज नवे नवे खुलासे समोर येत आहेत. काल पूजा खेडकर यांनी स्वतः पोलिसांना बोलवून आपल्या मनातल्या काही गोष्टी सांगितल्याच्या बातम्या समोर आल्यात. मात्र कालच या प्रकरणात पहिल्यांदा आमदार पंकजा मुंडे यांनी उडी घेतली आहे. आपलं नाव या प्रकरणात घेतलं जाऊ लागल्याने त्या चांगल्याच संतापल्यात. शिवाय असा आरोप करणाऱ्यांविरोधात कायदेशीर पाऊल उचलण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. पण या प्रकरणात पंकजा मुंडे यांचं नाव का येतंय हे आपण पाहणार आहोत. प्रशिक्षणार्थी I A S Pooja Khedkar या पुण्यातील आपल्या वागणुकीमुळे चर्चेत आल्यात. प्रशिक्षणार्थी असूनही आपल्या चमकोगिरीमुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्यांची थेट वाशिमला बदली करण्यात आली. मात्र गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रातील सगळ्याच मीडियाने हे प्रकरण लावून धरल्याने अखेर दिल्लीतील पंतप्रधान कार्यालयाने या प्रकरणाची दखल घेतली आहे. त्यांच्याकडूनही या प्रकरणाची आणि कागदपत्रांची तपासणी सुरू झाली आहे. अशातच दोन दिवसापूर्वी या प्रकरणात विधान परिषदेच्या विद्यमान आमदार पंकजा मुंडेंचं नाव ओवलं गेलं. पूजा खेडकर आणि पंकजा मुंडेंचे संबंध असल्याच्या बातम्या व्हायरल झाल्या. त्यानंतर मात्र पंकजा मुंडे यांचा पारा चढला. आपली या प्रकरणात नाहक बदनामी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. पूजा खेडकर या त्यांच्या वर्तनामुळे आणि कागदपत्रामुळे चर्चेत असताना त्यांच्या आई manorama khedkar यांचाही एक व्हिडिओ व्हायरल झाला. हातात पिस्तूल घेऊन गावकऱ्यांना दमदाटी केल्याचा तो व्हिडिओ होता. त्यानंतर लगेच पंकजा मुंडेंनी पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांच्याकडून पैशाचा चेक स्वीकारल्याचा दावा काही वाहिन्यांनी केला. पंकजा मुंडेंनी ट्रस्टसाठी हा चेक स्वीकारल्याचा आरोप केला जात असताना त्यावर पंकजा मुंडेंनी एका वृत्तवाहिनीवर तोंडसुख घेतलंय. तसेच कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही दिलाय. या प्रकरणावर पंकजा मुंडे म्हणाल्या, गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला मी स्वतः जमेल तसे पैसे देत असते, पण अशा आरोपांमुळे मी व्यथित झाली आहे. विधान परिषद निवडणुकीतील विजयाचा आनंद मी जनतेसमोर साजरा करत होते, पण हा आनंद काहींना पाहावला गेला नाही. पूजा खेडकर यांच्या बातम्या अनेक दिवसांपासून चालू आहे, पण कालच काही लोकांना काय साक्षात्कार झाला की त्यांनी ठरवलं की पंकजा मुंडेंशी जोडायचं. कुणीतरी किरकोळ माणूस येऊन काहीतरी बोलतो. मागेही असंच झालं होतं. माझ्याविषयी बातमी झाली होती तेव्हाही मी मानहानीचा दावा केला होता. कोणतीही खात्री न करता काही माध्यमांनी ही बातमी चालवली हे मी सहन करू शकत नाही. मी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानसाठी खेडकर यांच्याकडून एक रुपयाचा निधी घेतलेला नाही. माझा या सगळ्यांशी काय संबंध आहे असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. पंकजा मुंडे म्हणाल्या, एखाद्या व्यक्तीला बोगसपणे आयएएस करण्याइतकी मी मोठी नाही. मी प्रीतम मुंडेचं तिकीट वाचवू शकले नाही. मी स्वतः निवडून येताना माझी दमछाक झाली. असं असताना मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्यापेक्षा मोठी आहे का एखाद्या व्यक्तीला मी बोगसपणे आयएएस करू शकते का? हे करण्याची शक्ती माझ्याकडे गेल्या पाच वर्षात नव्हती. ती असती तरी मी तसं काही करणार नाही. मी यावर कायदेशीर पाऊल उचलणार नाही. इथून पुढे अशा गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. दुसरीकडे पंकजा मुंडे यांना या प्रकरणात जाणून बुजून काहींनी ओवल्याचं त्यांच्या समर्थकांचंही म्हणणं आहे. पूजा खेडकर प्रकरण इतक्या दिवसांपासून सुरू आहे, मात्र विधान परिषदेचा निकाल लागल्यानंतर त्यात पंकजा मुंडेंचं नाव बळजबरीने ओवण्यात आलंय. पंकजा मुंडे यांच्या बोलण्यात तथ्य असल्याचं त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान पूजा खेडकर यांच्या सर्व कागदपत्रांची तपासणी करण्याचे आदेश नगर जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. चौकशीनंतर या प्रकरणात नेमकं दोषी कोण हे समजणार आहे.